कधी असं वाटलंय का की सगळं चुकतंय, वेळ तुमच्या विरोधात आहे, काय करावं काहीच नाही कळत आहे? अशा वेळी सेवा आठवते ती श्री कालभैरवांची. रुंडमालांनी शोभिवंत, नेत्रातून अग्निज्वाला, हातात कपाल व अतिशय उग्र अशा श्री कालभैरवांचरणी नमन. चला तर मग कालभैरव जयंतीनिमित्त जाणून घेऊ या देवतेचे महत्त्व व सेवा. कालभैरवांचे मुख्य कार्य म्हणजे अपराध्यांना दंड करणे. भैरवांचा आवडता प्राणी म्हणजे श्वान. नगराचे रक्षण करणे हे कालभैरवांचे मुख्य कार्य. कार्तिक कृष्ण अष्टमीला दुपारी 12 वाजता भगवान श्री कालभैरवांचा जन्म झाला, म्हणून या तिथीला कालाष्टमी असे म्हणतात. या दिवशी भगवान शंकरांच्या रौद्र रूपाची म्हणजेच कालभैरवाची पूजा केली जाते. कालभैरवनाथ maharaj हे देवांचं गृह मंत्रालय आहे. देवाधिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो, परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा रुद्र अवतार. असेच शत्रूंच्या संहारासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजे कालभैरव. काळभैरवनाथ हे भगवान शिवांचे उग्र रूप आहे. कालभैरव जयंतीला कालभैरवनाथांच्या मंदिरात हार, नारळ, खडीसाखर वाहून मान सन्मान करावा. संकटकाळात कालभैरव महाराजांना विनंती करून प्रार्थना केल्यास हा देव पावतो. तसेच वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी, कांदा व लिंबाची फोड असा नैवेद्य दाखवावा. कालभैरव जयंतीला किमान 108 वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र पठन, वाचन, हवन करावे. कालभैरवाष्टक हे श्री आदिशंकराचार्यांनी लिहिलेले एक संस्कृत स्तोत्र आहे. कलियुगात जीवन जगताना येणाऱ्या अडथळ्यांचे निवारण करण्यासाठी त्वरित धावून येणारी देवता म्हणजेच साक्षात भगवान महादेव रूपी कालभैरव आहेत. अतिशय जागृत व शक्तिशाली हा देव असल्याने एखादी व्यक्ती हरवली, वस्तू हरवली अशा अतिसंकट काळात या देवाकडून संरक्षण केले जाते. हल्लीच्या धावपळीच्या धकाधकीच्या युगात स्वसंरक्षणासाठी सर्वांनी दररोज एक वेळ तरी कालभैरवाष्टक म्हणून आपणाभोवती कालभैरव या देवतेचे संरक्षण कवच प्राप्त करून जीवनात सुखी व यशस्वी व्हावे. श्री स्वामी समर्थ.